शिर्डी साई संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात काल उशिरा रात्री धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. साई संस्थानच्या वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना असून रुग्णांच्या नातेवाईकांनी संस्थेच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षकांना मारहाण केल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. साई संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात काही दिवसांपूर्वी उपचार घेतलेल्या रुग्णावर चुकीचा उपचार झाल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांकडून केला जात होता. याच आरोपांवरून संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयात गोंधळ घालत साई संस्थानचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रीतम वडगावे यांच्याशी वाद घातला आणि त्यांच्यावर मारहाण केल्याचा आरोप आहे. घटनेनंतर डॉक्टर व कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली असून रुग्णालयातील तणाव वाढलाय. वैद्यकीय सेवा आपत्कालीन सोडून इतर सर्व सेवा डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी तात्काळ बंद केल्या आहेत. प्रभारी वैद्यकीय अधीक्षकांच्या कार्यालयाबाहेर रुग्णांच्या नातेवाईकांनी कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना शिवीगाळ करतानाचा व्हिडिओ देखील समोर आलाय. यामुळे सुरक्षेच्या मुद्द्यावर साई संस्थान तोंडावर आलं आहे. घटनेनंतर शिर्डी पोलीस ठाण्यात डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांची मोठी गर्दी झाली असून प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रीतम वडगावे यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलिसांनी गुन्हा क्रमांक शून्य नऊ पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलमे एकशे बत्तीस, दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न, तीन पाच तसेच महाराष्ट्र वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय सेवा संस्था हिंसक कृती आणि मालमत्तेचे नुकसान अधिनियम दोन हजार दहा अंतर्गतही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत साईबाबा सुपर स्पेशालिटी रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शैलेश ओक यांनी अधिक माहिती दिली आहे.
काल अ, संध्याकाळी आपल्याकडे अ, जी घटना घडली प्रशासकीय कार्यालयामध्ये, त्या संदर्भात जी तिथे बाचाबाची झाली, शिवीगाळ झाला, त्या संदर्भात संध्याकाळच्या वेळेस आम्ही येऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली. त्या अनुषंगाने तीनशे त्रेपन्नचा गुन्हा देखील काल संध्याकाळी दाखल झाला आणि आज सकाळी अ, परत जी दुर्दैवी घटना प्रीतम वडगावे साहेबांच्या केबिनला घडली त्याचा आम्ही तीव्र निषेध केलेला आहे आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केलेली आहे. पोलिसांकडनं लवकरात लवकर कारवाई व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
नेमकी काय घटना घडली आहे, नेमकं याबाबत कोण व्यक्ती होता त्याने अं,
ते काल अ, जे आपल्या इथे संध्याकाळच्या वेळेस आणि आज अ, दुपारच्या वेळेस एक अ, आपल्याकडे एक ट्रीटमेंट चालू आहे श्री अ, सचिन काळे यांच्या मुलांची, ते आणि त्यांचे परिवारचे लोक होते त्याच्यामध्ये आणि ते केबिनला आल्यानंतर जो अन प्रकार घडला त्या संदर्भात आम्ही पोलिसांना माहिती दिलेली आहे.
नेम-
आमच्या
नेमकी काही मारहाण त्यांच्या वतीनं अं, प्रभारी अधिकाऱ्यांना झाली?
हो, अ, जे काही आमचे अ, तिथे उ- उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे आहेत, त्यांच्या केबिनला काहीतरी धक्काबुक्की के झाल्याचा प्रकार घडलेला आहे.
आज मग पोलीस स्टेशनला आलेत सर्व कर्मचारी.
आज सगळे साई संस्थानाचे हॉस्पिटलचे कर्मचारी आमच्या पोलीस स्टेशनला आले, त्यांनी श्री अ, गलांडे साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार, श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.